लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या दरी मातोरी परिसरात बिबट्याच्या मुक्त संचारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. एका शेतकऱ्याच्या घरासमोर बिबट्यानं मांजरावर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तर हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. दरी मातोरी परिसरातील शेतकरी भारत पिंगळे यांच्या घरासमोर ही घटना घडली आहे. रात्रीच्या सुमारास बिबट्या थेट घराच्या दारात येऊन मांजरावर झडप घालत त्याला गंभीर जखमी करून निघून गेलाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये स्पष्टपणे दिसत असून या घटनेनंतर परिसरातील शेतकऱ्यांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे स्थानिकांनी वन विभागाकडे बिबट्याच्या शोधासाठी तातडीने पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. बिबट्याच्या भीतीमुळे अनेक पालकांनी आपल्या मुलांना काही दिवस शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतलाय. तर दुसरीकडे शेतमजूर आणि शेतकरीही शेतात जाण्यास घाबरत असल्याची माहिती मिळते. वन विभागाने तातडीने कारवाई करून परिसरातील नागरिकांची भीती दूर करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.